Welcome to new vlog मित्रांनो. आज आलो आम्ही सर्व, बघा सगळी पोरं आले आज. अरुण बिरुण गण्या मल्हार मॅक सगळे आले. आज आम्ही आलो नदीवर. बघा नदीवर आलो पोहायला. ही नदी बदलापूरची नदी आहे. नदीचं नाव तर माहीत नाही. आता आलो मस्तपैकी एन्जॉय करायला. खूप ऊन आहे, उन्हामध्ये आले. बघा छोटा हत्ती घेऊन आले, मोठा हत्ती.
छोटा हत्ती.
कंटिन्यू राहा व्हिडिओ मध्ये. काय करतो ना आकाश मामा बाकी एवढे मासे पकडायला चालेत.
त्याच्या तिकडे नाही पाहून देत ना.
मासे पकडता बघा आता आम्ही जाल लावतोय मासे पकडायला. बघू आता. हवा डोंगरे, ए डोंगरे, ए डोंगरे, मासे पकडता आता मासे बघू. बघा लागले बघा, डेंजर काम आहे. मा- मासे लागले बघा.
नियोजन भारी आहे.
जाली टाकली पण लगेच मासे लागले.
चिंबोरी.
चिंबोरे चिंबोरे मासे हा लागले ना, बघितलं नाही का?
चिंबोरे आले.
हा
हे काय साक्षी?
साक्षी एकदम साफ पाणी ना मित्रांनो. या डोंगर ढेपाच्या त्या साईडला लावले जाल. आता इकडे लावतो एक जाल. मग आता किती मासे पकडतो आम्ही.
चिंबोऱ्या.
एक इकडे लावलेली आहे.
हा काय जागेवर.
मासे लागले आहेत मित्रांनो, हे बघा. अजून आहेत मासे काढतात आहे, तीन काढले तिथे, अजून काढताय बघा. दोन मासे मोठे लागलेले आहेत. बघा, हे कसं आहे.
काय हा ॲक्वेरियम मध्ये ठेवायचा राहणार राहील नाही तो आता. लागलाय.
मर गया हो.
नाही, मला नाही.
पानी भरना उसमें और ये टाकी में छोड़ेंगे.
नाही मेला नाही. हे मासे ले काय एक एक मासे येतात. हे दे तिथं कसं किती वरती बे.
यो इकडं पाहतोय.
पानी भरना अच्छे अच्छे.
इथं इथं
पाहिजे का?
ये रे बॉटल.
घे फिस्टेवाले पाहिजे सोडला.
गेला तू सोडला त्याला.
जाऊ दे मग, काय करणार.
अरे इथं नाही भेटत ते. आज एक दुसरा एक मासा भेटतो बघूया.
तो इथं भेटतो.
ते मग इथं तर नाही खाली असा तो.
पकड रे माशाने.
परत लावायचं ना बाबा. तू पण येऊ कुठला आहे?
भेटणार नाही.
यो कुठला आहे? तुझ्या तुझ्या आजचं काम होईल वाटतं.
मांदेली.
ते पकडले कशाला
हे घे.
दिसत आहे.
हे बघा, हे बघा मित्रांनो, एवढे तर मासे आलेले आहेत. अजून मासे पकडायला गेलेत खालती. खायला तो आपण खायला.
एवढा जेवण केला ते खाण्यात.
एवढी माशी पकडलेली बघा आम्ही. आता घरी जाऊन याची भाजी.
ते मले मले ना काले मासे.
हम्म मले आणि काय याच्या घरी जाऊन भाजी आहे. झालं आमचा एन्जॉय करून. हे बघा फोटोशूट झाले, कपडे बिपडे चेंज केलेत. आता आंबा खातोय हे आणि मल्हार पावशे. जेव्हा इथं व्हिडिओ शूट चालेल, व्हिडिओ शूट फोटोशूट.
घरी आंघोळ करायला.
मित्रांनो आलो आम्ही आता नदीवरनं. आता बैल खालती आणलाय. बैल बघा कसा मस्ती करतोय.
लोकांना माहितच नाही बैल मस्त का.
हा का तुला लय माहिती आहे ना, दहा दिवसानंतर येतोय बैल फिरवायला आणि हा शहाणपणा शिकवतोय. दहा दिवसानंतर येतोय.
हे बाई इथं चांगले करतोय, राहून दे.
अरे इथं कुठं खड्डा करतो, खेळायला लागतं.
तर ते बोलले, त्याला बोललो मी, तर क्रिकेटचा ग्राउंड आहे.
इथं सगळे दगडाची जागा आहे.
मित्रांनो आम्ही नदीवरनं आलेलो आहे, फुल एन्जॉय केला.
नाही उतरत.
आता बैल आणलेत खालती, आता बैलांना एन्जॉय करतोय मातीमध्ये. काय बोलतोय गणेशची?
नाही तो मुद्दाम चल घे पुढं.
हा बोल.
सर्दी कमीच झाली रे आता. अरे वाटतंय ना थोडं कमी, पूर्ण कमी झाल्याशिवाय काढायचंच नाही त्याला बाहेर. कमी झाली ना. लावड्या जेवढं इथं टाइमपास करशील ना तेवढं बैल तिकडं. नाही गावाला आहे, युनिकॉर्न बी गावाला आहे.
बघ कशी मस्ती करतोय काळीच. आणि इथं वादळ. गण्या बाजूला, गण्या गण्या बाजूला.
जाम पावर.
असं असं बाजारला पाहिजे.
हाईट आहे हो, उड्या मारतो माझ्याजवळ. मारते काय येऊ शकता माझ्याजवळ.
वो मल्हार के पास बहुत जाता है माधव.
तो बघ, तो काय करतोय, कोणते कपडे बिपडे काढतोय नुसतं. हा भारी मस्ती करतो,
या आईचा तुझ्या. अरे.
भारी मस्ती का.
तो आता येईल आता.
लाकूड घे, लाकूड घे.
ए लाकूडला.
हा.
हलका.
परवा नाही केलं एवढ्या, उद्या नाही.
कुठं देसाईला आहे ना, देसाई
हॅलो.
देसाईला आहे ना, मी उतरेगा.
काय बोल ना.
विचार ना मॅकला, डेमो दाखवलाय मॅकला.
थोडासा आहे ना.
विचार ना मॅकला, विचार ना मॅकला.
गणे, गणे आला जवळ. हे चल तिकडे. आई जवळ गणे ये थांब.
नाही,
चिकन.
थोड्या उडी मारायचं एकदम तो.
आता उडी मारायला येतोय. वादळची दहशत.
ए मॅक,
त्याला त्याची काहीच फरक नाही पडत त्याला.
तो कितना भी मार, वो मन बुद्धि है, वो मन बुद्धि डरेगा.
त्याच्या कानाला एक कानाला कर हात लाव.
ए मादरचोद.
काय आई जावली करत बघ.
ए नको रे गण्या.
मी नाही, तो बघ तिकडे तो.